नमस्कार, ठाणे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये आता आपण ठाणे न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत. अ, घोडबंदर येथील पाणी टंचाईच्या मुद्द्यावर अ, स्थानिक रहिवाशांनी जे आहे ते आमदार संजय केळकर यांची भेट घेतलेली आहे. मागील सहा ते सात महिन्यांपासून हे सर्व नागरिक जे आहेत ते पाणी टंचाईमुळे जे आहेत ते अ, त्रस्त झालेले आहेत. आपण येथील स्थानिक नागरिकांशी जे आहे ते संवाद साधणार आहोत. अ, सर, मागील अनेक महिन्यांपासून पाणी टंचाईमुळे स्थानिक नागरिक सर्व त्रस्त आहेत. आज आमदार संजय केळकर यांच्यासोबत बैठक पार पडले, काय सांगाल?
नमस्कार, मी राम पंढरी ठाकूर, भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आणि श्रीराम फाउंडेशन अध्यक्ष. गेल्या काही दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून पाण्याची एवढी मोठी टंचाई आहे. मी माननीय आमच्या संजय केळकर साहेबांकडे मी आणि निरंजन डावखरे साहेब यांच्याकडे मी साहेबांजवळ समस्या नेली, साहेब आपल्याकडे असं असं पाण्याचा विषय आहे, तर साहेबांनी लगेच महापालिकेत बैठक लावून आमच्या आज सगळ्या स घोडबंदरवासियांना बसून बैठक घेतली. तर मी महा महापालिकेला एवढं सांगतो की वर्षानुवर्ष घोडबंदर रोडचे जे रहिवासी आहेत पाण्यापासून वंचित आहेत, तर त्यांचा प्रश्न हा सुटणार कधी, हा माझा महापालिकेला मोठा प्रश्न आहे. आणि त्यानंतर आता एवढ्या घोडबंदर रोडवर एवढे महागाचे फ्लॅट घेऊन आणि पाण्यासाठी जर त्यांना आता जवळजवळ लोक बरेच सांगतात, दादा आम्ही हा आता घोडबंदर रोड सोडून आम्ही दुसरीकडे कुठे पाण्याची व्यवस्था असेल त्या ठिकाणी आम्ही फ्लॅट विकत घेतो. तर मला प्रशासनाला प्रशा महापालिकेला एवढं सांगायचं आहे की हा प्रश्न अजून सुटणार कधी? गेले काही सोसायटीमध्ये बरे बऱ्याच जवळजवळ एवढ्या सा साडेतीनशे चार पाचशे सोसायटी आहेत, परंतु याच्यात कमीत कमी दोनशे तीनशे सोसायट्यांचे माझ्याकडे प्रॉब्लेम आलेले आहेत की आम्हाला पाण्यापासून सुटका द्या. पाणी दर महिन्याला लाखो रुपये त्यांना टँकरला भरावे लागतात, तर टँकरला पाय पैसे भरायचे, महापालिकेला पैसे भरायचे, तर पाण्यासाठीच सगळे पैसे खर्च करायचे, मग बाकीचे व्यवस्था होणार कुठून? तर घोडबंदर या घो घोडबंदर विभागामध्ये मोगरपाडा गाव असेल, कासरवडवली गाव असेल, ओवळा गाव असेल, प्रत्येक सोसाय गावांमध्ये त्याच्यानंतर सोसायटीमध्ये खूप मोठी पाण्याची समस्या आहे. तर महापालिकेला एवढंच माझं म्हणणं आहे की पाण्यापासून आमच्या घोडबंदर वासियांना सुटका करावी अशी शासनाला माझी विनंती आहे.
आज आमदार संजय केळकर यांच्यासोबत सर्व स्थानिक रहिवाशांची बैठक पार पडली, काय बैठकीत ठरलेले काय?
आज केळकर साहेबांच्या माध्यमातून आज बैठक पा झाली, त्यामध्ये पाणी संदर्भातले अधिकारी जे होते त्यांनी सांगितले, साहेब आम्हाला पण एक दीड महिन्यापासून प्रॉब्लेम आहे, पण एक दीड महिन्यापासून त्यांना प्रॉब्लेम आहे, पण आम्हाला वर्षानुवर्ष हा प्रॉब्लेम आहे, तर तो प्रॉब्लेम सुटणार कसा? तर त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही एक जे दोन चार दिवसामध्ये सुरळीत पाणी चालू होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
Grow and thrive.
Audio Jungle.